नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, double O academy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज एक आपण नवीन अपडेट सोबत घेऊन आलो आहे. आनंदाची बातमी आहे छत्रपती संभाजीनगर विद्यार्थ्यांसाठी. तर आपल्याकडे ज्या मनपाच्या जागा आहेत त्या दोनशे सत्तावीस जागा आलेल्या आहेत. तर कोणत्या पदासाठी किती, त्या जाहिरात कधी येणार, पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी. आपल्याकडे पशुसंवर्धनची बॅच आणि ग्राम सहाय्यक कृषी अधिकारी यांची बॅच सुरू झालेली आहे. त्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट सुद्धा अवेलेबल करतो आणि जे लाईव्ह लेक्चर्स असतात त्यांच्या रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्हाला access, unlimited time access available असतो वर्षभरासाठी. ठीक आहे. तर आपल्याला ही यापैकी कोणत्या पण बॅचेस जी तुम्ही पेपर देत आहे ती बॅच जॉईन करायसाठी eight eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. काय म्हणत आहेत, महापालिकेत लवकरच दोनशे सत्तावीस जागांसाठी भरती. छत्रपती संभाजीनगर या महापालिकेसाठी विविध बारा पदांचा समावेश निवडणुकीपूर्व अंतिम प्रक्रियेची तयारी म्हणताय. म्हणजे लवकरच या जागा येणार आहेत आणि लवकरच एक्झाम पण घेतली जाणार आहे. काय म्हणताय, बारा पदांपैकी सहा पदांच्या बिंदुनामावली आयुक्त या सहा पदांच्या बिंदुनामावलीची मंजूर पदसंख्या दिली आहे. त्यानंतर उरलेल्या पाच यांची इथे दिलेली आहे. काय म्हटलं आहे, मागच्या वर्षी इतके होते पाच हजार समथिंग आणि सव्वीसशे कर्मचारी सध्या कार्यरत आहे म्हणत आहे आणि आता उरलेले जे सव्वीसशे आहे त्यांची जागा रिक्त आहेत. बट आता आता विविध बारा पदांच्या टू एटी थ्री म्हणजे जवळपास तीनशे जागा किंवा दोनशे ऐंशी जागांसाठी या एक्झाम घेऊ घेऊ शकणार आहेत. आणि लिपिकाच्या जागा किती म्हणत आहेत, पन्नास पद, पन्नास पद. त्यामुळे प्रशासनाने दोनशे सत्तावीस जागांची भरती प्रक्रिया मंजूर केलेली आहे. किती, दोनशे वीस सत्तावीस, त्यातल्या सहा पदांची पहिले आणि नंतर उर्वरित सहा पदांची एकशे पंच्याहत्तर जागांची बिंदुनावली नंतर म्हटलं आहे. तर जर ते म्हणत आहेत आपल्याला की निवडणुकीपूर्व अंतिम प्रक्रियेची तयारी करणार आहेत, म्हणजेच आपल्याला येत्या काही दिवसांमध्येच ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ही आपल्याला दिसणार आहे.
की जागा टोटल ज्या दिलेल्या आहेत आपल्याला, तर त्यांचे कोणत्या पदासाठी एक्झाम कधी होणार, त्यांचा सिलेबस काय, सिलेबस तर ऑलमोस्ट सेमच असतो, चेंज होत नाही, तरी पण काही जर चेंजेस असले तर आपण अपडेटेड व्हिडिओ आणूच त्याचा, ठीक आहे. आणि बाकी पूर्ण जो व्हिडिओ आहे, जेव्हा त्यांनी जेव्हा पण ते ऍडव्हर्टाइजमेंट आणणार, येत्या काही दिवसात, इतकं शुअर आहे की येत्या काही दिवसात आपल्याला तो व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर आपल्याला लवकरात लवकर तयारीला लागायचं आहे, कारण मनपाच्या जागा जर दोनशे अडीचशे पर्यंत आहे तर आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, कारण की त्या जागा मनपाच्या जागा जनरली इतक्या येत नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी स्वतःची जागा बुक करायची आहे आणि ती जागा बुक करायसाठी आपल्याला आपला अभ्यास चांगला स्ट्रॉंग करावा लागेल आहे. अभ्यास चांगला करायसाठी आपल्यासाठी डबल ओ अकॅडमी तत्परतेने सेवा करतच आहे. तर तुम्हाला कधी पण कोणती अडचण गेली तर आपल्याला eight zero one zero four five double seven six zero साठी तुम्हाला सिलेबस विचारायचा आहे, काही विचारायचं आहे, टेस्ट सिरीज जॉईन करायची, ई बुकलेट मागवायची आहे किंवा बॅच जॉईन करायची आहे, काही पण साठी या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. कोणत्या कोणत्या आहे म्हणत आहे ते उद्यान सहाय्यक, अनुरेखक, चालक, यंत्रचालक आणि सहाय्यक सुरक्षा अधिकारी आणि उप अग्निशमन केंद्र अधिकारी यांच्या या टोटल या हे ते सहा पद आहेत ज्यांची बिंदू नामावली रेडी केली आहे. आणि जे मंजूर पदांसाठी पाठवलेली पदं आहेत ते कनिष्ठ अभियंता, स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असिस्टंट आणि स्वच्छता निरीक्षक, अग्निशामक आणि पशुधन पर्यवेक्षक. बघा, आपल्याकडे यातल्या ऑलमोस्ट सगळ्याच एक्झामची तयारी केली जाते, बरोबर आहे. पशुधन पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक, आपल्याकडे प्रत्येकच एक्झामची तयारी करून घेतली जाते, त्यामुळे तुमच्यासाठी हे पद खूप जरुरी आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर इथे आपल्याकडे क्लासेस लावाय लावून घेण्याची तयारी करा आणि आपली सीट बुक करायचा ट्राय करा आणि खूप अभ्यास करा आणि तयारीला लागा. चला तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. असे माहितीपूर्ण अपडेटचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार. Thank you so much.